नमस्कार, कसे आहात तुम्ही? तर आज मी तुम्हाला एकदम पांढरी शुभ्र लुसलुशीत जाळीदार अशी तीन प्रकारची इडली दाखवणार आहे आणि त्याशिवाय माझ्या काही महत्त्वाच्या टिप्स आहेत त्याही तुम्हाला व्हिडिओ बनवताना दाखवणार आहे. आणि त्यासाठी पीठ कसं ठेवायचं, प्रमाणात साहित्य किती घ्यायचं, तर आदल्या दिवशी मी पूर्वतयारी काय केली आहे ते तुम्हाला दाखवते. चला तर सुरुवात करूया. तर इथे मी हे तांदूळ भिजत घातले आहेत. तीन वाट्या तांदूळ घेतले आहेत. ज्या वाटीने तुम्ही तांदूळ घ्याल त्याच वाटीने डाळ घ्यायची आणि त्यामध्येही एक चमचा मेथी घातली आहे आणि इथे एक वाटी उडीद डाळ घातली आहे भिजत. हे बघा, तर आता ही चांगली आहे, स्वच्छ दोन्ही धुवून घालायचं आणि हे उडीद डाळीचं जे पाणी आहे ते वाटण्यासाठी घ्यायचं. तर यामध्ये उडीद डाळीचं सत्व असतं, त्यामुळे पीठ लवकर येण्यास मदत होते. म्हणून काय करायचं, हे पाणी फेकायचं नाही, त्याच पाण्याने वाटायचं आणि हे पाणी घालायचं त्यामध्ये. अजून त्यामध्ये मी एक वस्तू घालणार आहे, ती म्हणजे हे आहेत पोहे. तर ज्या वाटीने मी तांदूळ आणि डाळ घेतली आहे त्याच वाटीने पोहे घेणार आहे. तर दीड वाटी पोहे घालणार आहे, एक आणि अर्ध. तर तुम्ही कोणतीही लहान मोठी जी वाटी घ्याल त्याच वाटीने सर्व साहित्य घ्यायचं. तर पोह्यांना चांगलं धुवून घेते आणि यांना मिक्सरला हे बारीक करेपर्यंत हे चांगले भिजतील. सकाळी लवकर घालायचे नाही, जेव्हा आपण वाटण वाटायला घेतो तेव्हाच हे पोहे भिजवायचे, कारण ते पटकन भिजले जातात. तर पोहे आता मी स्वच्छ धुवून घेतले आणि पोह्यांच्या वरती थोडं पाणी येईल एवढं त्यामध्ये पाणी घातलं. तर आपलं हे मिक्सरला बारीक करेपर्यंत पोहे चांगले फुगले जातील. तर आता इडलीमध्ये काय करायचं, तांदूळ थोडेसे जाडसर वाटायचे आणि डाळ एकदम बारीक वाटायची. तांदूळ एकदम बारीक वाटायचे नाही, थोडंसं रवाळ ठेवायचं आणि हे डाळीचं पाणी यामध्ये घालायचं थोडं. आता हे मिक्सरला बारीक करूया. तर हे बघा, एवढं थोडंसं रवाळ. तर आता ह्या डब्यामध्ये मी हे पीठ ठेवणार आहे, तर त्याच डब्यात काढून घेते. तांदूळ बारीक करून झाले, आता डाळ वाटून घेऊया. तर डाळ एकदम बारीक वाटून घ्यायची. तर हे बघा, एकदम बारीक झाली आहे डाळ. डाळ सुद्धा आता या तांदळाच्या पिठामध्ये घातली आहे. तर शेवटी हे पोहे वाटून घ्यायचे. हे भिजत ठेवल्यामुळे आता हे चांगले फुगले तांदूळ आणि डाळ आपली वाटेपर्यंत. हे बघा, तर पोहे सुद्धा एकदम बारीक वाटून घेतले. पोहे सुद्धा आता यामध्ये घालून घेऊया आणि आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अगदी पाच ते सात मिनिटं फेटून घ्यायचं हाताने. तर इकडे मी पाणी गरम करायला ठेवलंय. आपल्याला बोटाला सोसेल एवढं पाणी गरम करायचं आणि पिठामध्ये घालायचं, म्हणजे पीठ काय होतं लवकर येतं. तर आता हे पाणी मी थोडं यामध्ये घालणार आहे.
आणि याला चांगलं पाच ते सात मिनिटं फेटून घ्यायचं. तर आता हे चांगलं पाच मिनिटं मी फेटून घेतलं आहे पीठ. थोडंसं अजून पाणी घालते, जास्तीत जास्त एक वाटी पाणी लागतं. आणि घालूया चवीला मीठ आणि परत एकदा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर आपलं आता हे झालंय. तर झाकण लावून घेऊया. गरम पाण्यामध्ये डब्बा ठेवला की पीठ लवकर येतं, म्हणून आता मी हे या टोपामध्ये डब्बा ठेवून देणार आहे, म्हणजे सकाळी लवकर येईल पीठ. नाही, आता पाणी हे गरम झालंय, आपल्या हाताला गरम लागेल एवढं गरम करून घ्यायचं, जास्तही गरम करायचं नाही. आता मी गॅस बंद केलाय. तर हा डबा आता त्यामध्ये ठेवणार आहे आणि त्यावर झाकण दुसरा टोप ठेवणार आणि हे आता आपण एकदम उद्या सकाळी बघायचं. तर बघूया रात्री आपण पीठ ठेवलं होतं, आलं कसं ते. हे मी गरम पाण्यामध्ये ठेवलं होतं येण्यासाठी. तर बघा एकदम भरून आलंय, अर्धा डब्बा होता, असं फुगून आलं पाहिजे पीठ, म्हणजे इडल्या व्यवस्थित होतात. लवकर जर नाही आलं तर काय करायचं, परत एकदा थोडंसं पाणी गरम करायचं आणि परत डबा त्यामध्ये ठेवून द्यायचा, म्हणजे ते व्यवस्थित येतं. असं जाळीदार पीठ यायला पाहिजे. तर पीठ तर आलंय आपलं. तर आता पहिलं मी साधी इडली कशी बनवायची ते दाखवते, त्यानंतर तुम्हाला अजून मी दोन प्रकारच्या इडल्या दाखवणार आहे. तर असं याला तेल लावावं लागतं. जर तुमच्याकडे ब्रश असेल तर त्यानेही तुम्ही तेल लावू शकता, तर मी चमच्यानेच लावते, ब्रश बिश काय वापरत नाही. असं एक एक चमचा यामध्ये हे मिश्रण घालून घ्यायचं. तर ही भांडी ठेवताना ना हे होल आहे त्याच्यावर ही दुसऱ्या भांड्यातली इडली आली पाहिजे आणि ह्या इडलीवर खालच्या हे होल आले पाहिजे, म्हणजे काय होतं एकमेकाला खाली चिकटणार नाही. अशा पद्धतीने ठेवून घ्यायची. तर इकडे मी पाणी उकळायला ठेवलंय, आता त्यामध्ये हे भांड ठेवून देऊया. आता यावर हे झाकण ठेवून देऊया आणि याला दहा मिनिटं वाफ काढून देऊया. गॅस मी फुल ठेवलाय. इडली उकडताना इडलीच्या भांड्यामध्ये एक एक ग्लासभर पाणी घालायचं, म्हणजे त्या इडलीच्या भांड्याला पाणी टच होता कामा नये एवढंच पाणी त्यामध्ये घालायचं आणि इडली उकडायची, नाही तर पाणी जर त्या इडलीना लागलं तर इडल्या त्या मऊ होऊ शकतात. तर आता दहा मिनिटं झाली. तर बघा एकदम मस्त लुसलुशीत पांढऱ्या शुभ्र इडल्या तयार झाल्या आहेत. हे असं करायचं म्हणजे त्यामध्ये पाणी असेल ते खाली पडेल. आणि काढल्यानंतर यांना थोडं काढून ठेवायचं बाहेर, म्हणजे काय होतं थंड झाली की इडली चांगली निघतात. तर बघा किती मस्त एकदम जाळीदार इडली बनली आहे.
आणि एकदम लुसलुशीत झाली आहे. तर आता ही सर्व इडली काढून घेते. खाली मी कपडा ठेवलाय म्हणजे त्यावर खाली बाष्प पकडणार नाही, असा कपडा घालून ठेवायचा. तर बघा किती मऊ एकदम लुसलुशीत झाली आहे आणि आतमधून सुद्धा जाळीदार बनली आहे. इतकी मऊ आहे की दाबली तरी ती सोडल्यानंतर परत आपली जागा घेते. ही बघा, साधी इडली तर आपली बनवून झाली, तुम्ही बघितली किती मस्त मऊ लुसलुशीत झाली आहे. तर ह्या दोन प्रकारच्या वेगळ्या इडल्या दाखवणार आहेत, त्या सुद्धा एकदम छान होतात आणि या तुम्ही बनवून मुलांना डब्यालाही देऊ शकता, मुलांना नक्कीच आवडतील. चला तर बघूया काय काय आहे ते. तर इथे मी दोन भांडी घेतली आहेत, तर त्यामध्ये आता मी मोजूनच पीठ घेते. म्हणजे तुम्ही ही बनवताना समजा जास्त पीठ घेतलं तर बाकीचं साहित्य सुद्धा थोडं जास्त वापरायचं. हे दोन वाट्या पीठ घेतलं एक प्रकार बनवण्यासाठी आणि आता दुसरा प्रकार बनवण्यासाठी सुद्धा दोन वाट्या पीठ घेते. तर आता काय काय साहित्य घालायचं ते दाखवते तुम्हाला. तर एक छोटा कांदा बारीक कापून घेतला आहे, ओलं खोबरं दोन चमचे, जर चार वाटी पीठ घेतलं असेल तर अर्धी वाटी खोबरं घ्यायचं, थोडीशी ओली कोथिंबीर, एक इंच आलं बारीक कट करून घेतलंय, एक छोटी हिरवी मिरची आणि अर्धा चमचा साखर. मीठ पहिलंच मी पिठामध्ये घातलेलं आहे त्यामुळे परत घालत नाहीये. तुम्ही जर पिठात मीठ घालत नसाल तर नंतर घालायचं मीठ. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. अजून मी अर्धी वाटी घातलं पीठ, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे करू शकता कमी जास्त. आता दुसऱ्या पिठामध्ये काय काय घालायचं ते बघूया. तर ओलं खोबरं दोन चमचे, थोडी कोथिंबीर आणि ही कढीपत्त्याची चार पाच पानं मी बारीक कट करून घेतली आहे, ती सुद्धा घालूया. आणि यामध्ये घालणार आहे सांबर मसाला. तर हा एक चमचाभर मी सांबर मसाला घालते. तुम्ही सांबर मसाला कोणत्याही कंपनीचा वापरू शकता किंवा घरात बनवलेला असेल तर तोही वापरू शकता. आणि हे चांगलं आता मिक्स करून घ्यायचं. रोज एकसारखी साधी इडली खाण्यापेक्षा कधीतरी अशी वेगळ्या प्रकारची इडली बनवायची, मुलांना पण आवडतात. तर आता यामध्ये तेल लावूया भांड्याला आणि दोन्ही मी एकत्र दाखवणार आहे. आता दुसरं हे भरून घेऊया मिश्रण. तर आता याला उकळत ठेवूया. तर इकडे पाणी चांगलं उकळलेलं आहे. कधी पण इडली उकडताना पाणी चांगलं उकळलं पाहिजे, म्हणजे ती इडली चांगली उकडतात आणि फुगतात. तर याला आता दहा मिनिटांसाठी उकळून घेऊया. तर आता ही इडली थंड झाली आहे, तर आता ह्याला काढून घेऊया. थंड झाल्यावर काढायची म्हणजे ती कुस्करत नाहीत, व्यवस्थित येतात. गरम गरम काढायला गेलं तर ती कुस्करली जातात. ही पण बघा किती मस्त झाली आहे आणि त्यामध्ये खोबरं आणि असल्यामुळे ते अजून चविष्ट लागतात.
तीनही प्रकार एकदम चविष्ट लागतात. तुम्ही एकदा नक्की करून बघा, म्हणजे तुम्हाला समजेल. रोज एकसारखी खाण्यापेक्षा असं वेगळं काहीतरी करून मुलांना दिलं तर त्यांना आवडतं. आणि ही इडली तुम्ही डब्यालाही देऊ शकता आणि सांबर बरोबर तर एकदम छान लागतात खायला आणि एकदम मऊ लुसलुशीत झाली आहे. आणि मी ज्या काही तुम्हाला टिप्स सांगितल्या आहेत आणि जे साहित्य सांगितलं आहे तेवढं साहित्य घेऊन तुम्ही बनवलं आणि पीठ किती यायला पाहिजे ते सुद्धा मी तुम्हाला सांगितलंय. तर अशा प्रकारे जर बनवली ना तर तुमची सुद्धा इडली अशी मऊ लुसलुशीत आणि पांढरी शुभ्र होती. तर तुम्हाला आता मोडून दाखवते.
एकदम आतून सुद्धा पोकळ झाली आहे बघा.
तर ही इडलीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.